की तीन पक्ष हे हिंदुत्ववादी विचारांचे आहेत आणि तीन पक्ष हे थोड्या बहुत प्रमाणात समाजवादी विचारांचे आहेत. त्यातला तीव्र समाजवाद म्हणजे अर्थात कम्युनिस्टांचा, मध्यम समाजवाद हा समाजवादी पक्षातल्या लोकांचा आणि अगदी खालच्या स्तरावरती म्हणजे स्केलमध्ये म्हणतोय मी तो congress चा. तर congress ची स्वतःला जास्त लोकशाहीवादी म्हणायची. म्हणजे कम्युनिस्ट पक्षाला लोकशाहीची फारशी पर्वा नसायची. खरं तर मुळात त्यांच्या याच्यामध्ये निवडणुकीचं राजकारण बसतच नव्हतं, पण शेवटी नाईलाजच झाला ना. जर तुम्हाला या देशात काही करायचं असेल तर ही चौकट स्वीकारली पाहिजे हे त्यांच्या लक्षात आलं. आणि बाबासाहेब आंबेडकर हे छत्रपती शाहू महाराजांच्या बरोबर काम केलेले, ज्यावेळेला महाराज ब्राह्मणेतर चळवळीचं नेतृत्व करायचे आणि या चळवळीचं मूळ हे महात्मा ज्योतिराव फुले यांच्यामध्ये होतं. म्हणजे त्या अर्थाने बाबासाहेब सुद्धा फुले शाहू या परंपरेमध्ये बसणारे होते. एक हिंदू महासभा, एक रामराज्य परिषद आणि नव्याने स्थापन झालेला भारतीय जनसंघ. आता तुम्ही मला सांगा की सगळे जर हिंदुत्ववादी असतील तर त्यांनी एकत्र येऊन निवडणूक लढवायला काय हरकत होती का? पण तसं नाही झालं, ते वेगळे वेगळे लढले, कारण प्रत्येकाच्या हिंदुत्वाचा प्रकार वेगळा होता. नमस्कार, मी sadanandmore, Maharashtra Manthan अंतर्गत सत्ता संवाद या मालिकेमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. भारताचा स्वातंत्र्य लढा, भारताची लोकशाही आणि त्या लोकशाहीच्या संदर्भातून होणाऱ्या निवडणुका आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये सत्ता नावाची गोष्ट काय करत असते, तिचा कुठे संबंध येतो, या संबंधी आपण चर्चा करतोय. आणि आपण साधारणपणे बासष्ट सालच्या निवडणुकीपर्यंत आलेलो होतो. मग त्यात ते चिनी आक्रमण वगैरे याचा सुद्धा उल्लेख झालेला आहे. तर महत्त्वाचा मुद्दा काय आहे की पहिली जी निवडणूक होती ना आपली एकोणीसशे बावन्नची, त्या काळामध्ये त्या निवडणुकीमध्ये congress हा मुख्य पक्ष होता, सत्ताधारीच होता तो अगोदरच्यापासून, त्यानंच घटना बनवली देशाची वगैरे वगैरे, हे आपण सगळे जाणतो. आणि मग त्याला प्रति प्रतिस्पर्धी असे कोणते कोणते पक्ष होते? त्याला प्रतिस्पर्धी असणारे पक्ष म्हणजे कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया, त्याला आपण cpi असं म्हणतो, आणि त्याच्यानंतर सोशलिस्ट पार्टी ऑफ इंडिया अशी पण, म्हणजे खरं तर तिचं नाव प्रजा समाजवादी पक्ष असं म्हणूयात आपण, हा दुसरा एक पक्ष होता. आणि तिसरा पक्ष भारतीय जनसंघ जो नुकताच स्थापन झालेला होता. आणि अर्थात हिंदू महासभा हा सदतीसच्या दरम्यान पुढे आलेला राजकीय पक्ष होता. तर जनसंघ आणि हिंदू महासभा हे पक्ष हे पक्ष हिंदुत्ववादी होते. आणि हे उरलेले जे तीन पक्ष होते ना, आता ही आपण गंमत बघूयात, हे तिन्ही पक्ष त्यांच्यापैकी congress आणि ज्यांना आपण समाजवादी पक्ष म्हणूयात, प्रजा समाजवादी पक्ष, हे दोन्ही लोकशाहीवादी होते, स्वच्छपणे लोकशाहीवादी होते. त्यांच्यातला फरक कोणता? त्यांच्यातला फरक असा की त्यांच्यातल्या समाजवादी पक्षाला म्हणजे प्रजा प्रजा समाजवादी पक्षाला काही प्रमाणामध्ये मार्क्सवादाचं आकर्षण होतं. म्हणजे बँकांचं राष्ट्र बँकांचंच नाही, एकूणच उद्योगधंद्यांचं राष्ट्रीयकरण वगैरे वगैरे वगैरे, कामगारांच्या प्रश्नामध्ये त्यांना जास्त स्वारस्य. आणि congress ला ते नव्हतं असं नाही, congress ला ते होतं. congress ची इंटकसारखी संस्थासुद्धा होती, कामगारांची चळवळ होती, नाही असं नाही, परंतु तितक्या प्रमाणात नव्हतं. स्वच्छपणे समाजवाद हा ही आमची भूमिका आहे असं congress ने कधीही तेव्हा म्हटलेलं नव्हतं. त्यामुळं congress आणि हा पक्ष दुसरा समाजवाद्यांचा पक्ष हे वेगळे वेगळे, आणि ते पूर्वी वेगळे नव्हतेच. congress च्या अंतर्गत ही समाजवादी मंडळी आपले एक गट करून बसली होती. त्यांना congress सोशलिस्ट पार्टी असं म्हटलं जायचं किंवा congress सोशलिस्ट म्हटलं जायचं. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जर कोण असेल तर अर्थात जयप्रकाश नारायण आणि बाकीचे लोक होते ना, नरेंद्र देव असतील किंवा राम मनोहर लोहिया असतील, तर हे congress सोशलिस्ट म्हणूयात, काही प्रमाणात मार्क्सवादाकडे झुकलेले. तर हा ते आणि congress यांच्यामधला फरक. दोघेही धर्मनिरपेक्ष, अर्थात धर्म हा मुख्य घटक न मानणारे राजकारणाचा, अशा पद्धतीने आपण त्यांची मांडणी करू शकतो. आणि कम्युनिस्ट पक्ष जो होता तो सरळ सरळ मार्क्सवादाचा अंगीकार केलेला, आणि मार्क्सवादाला तशी लोकशाही मान्य नाही. म्हणजे जी लोकशाही इतरत्र जगामध्ये म्हणजे भांडवली देशामध्ये होती ती शेवटी भांडवलदारांचीच बटीक असते, ती सगळ्या गोष्टी मॅनेज करते भांडवलशाही, म्हणजे अगदी न्यायसंस्थासुद्धा. त्यामुळं ती खरी लोकशाही नाही. खरी लोकशाही कधी येईल की जेव्हा खरोखरचा मार्क्सवाद साम्यवाद अस्तित्वात येईल, तेव्हा जे काही असेल ती खरी लोकशाही असेल. त्या तात्विक मांडणीत आपण फारसं आत्ता इथे चर्चा करायला नको. पण अशा पद्धतीने हे तीन पक्ष एका बाजूला आणि भारतीय जनसंघ आणि हिंदू महासभा आणि अर्थात मधल्या काळातली रामराज्य परिषद, हे तीन पक्ष दुसऱ्या बाजूला. म्हणजे आपल्याला सरळ असं दिसतंय की तीन पक्ष हे हिंदुत्ववादी विचारांचे आहेत आणि तीन पक्ष हे थोड्या बहुत प्रमाणात समाजवादी विचारांचे आहेत. त्यातला तीव्र समाजवाद म्हणजे अर्थात कम्युनिस्टांचा, मध्यम समाजवाद हा समाजवादी पक्षातल्या लोकांचा, आणि अगदी खालच्या स्तरावरती म्हणजे स्केलमध्ये म्हणतोय मी, तो congress चा. तर congress ची स्वतःला जास्त लोकशाहीवादी म्हणायची आणि त्या दोघांचा समन्वय साधण्याचं काम सोशलिस्ट पार्टीचे लोक करायचे, म्हणजे लोकशाही पण आणि समाजवाद पण, असा साधारणपणे मुद्दा. आणि इकडे कम्युनिस्ट पक्षाला लोकशाहीची फारशी पर्वा नसायची, खरं तर मुळात त्यांच्या याच्यामध्ये निवडणुकीचं राजकारण बसतच नव्हतं, पण शेवटी नाईलाजच झाला ना. जर तुम्हाला या देशात काही करायचं असेल तर ही चौकट स्वीकारली पाहिजे हे त्यांच्या लक्षात आलं आणि ते त्या पार्लमेंटरी निवडणुकांच्या राजकारणामध्ये शिरले. अशा पद्धतीने आपल्याला ही मान्य करता येईल. आणि हे दुसरे जे तीन पक्ष ते हिंदू धर्माच्या हितसंबंधांचं रक्षण करण्यासाठी पुढे येणारे, त्यांचे सुद्धा काही सामाजिक आर्थिक ध्येयधोरणं होतीच ना त्यांची, नाही असं नाही, परंतु त्यांना ते तितकं महत्त्वाचं नव्हतं वाटत. तर अशा पद्धतीने तीन धर्म धर्माकडे कल असणारे हिंदू धर्माकडे आणि हे तीन समाजवादाकडे आणि लोकशाहीकडे काही प्रमाणामध्ये असा कल असणारे हे तीन पक्ष. आणि अर्थात मुस्लिम लीग होतीच ना. म्हणजे आता तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो की मुस्लिम लीगच्या अतिताई मागणीमुळेच शेवटी पाकिस्तानची निर्मिती झाली. हे जगजाहीर सत्य असताना मुस्लिम लीग नावाच्या पक्षाला भारतामध्ये खरं तर काही असायला नको होतं भवितव्य. जसं तुम्हाला माहिती आहे की कम्युनिस्टांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे पाकिस्तानची मागणी उचलून धरली होती, पण पाकिस्तानाची निर्मिती झाल्यानंतर त्या लोकांनी जर पहिल्यांदा काय केलं असेल पाकिस्तानच्या तर कम्युनिस्ट पक्षावरती बंदी घातली. त्यामुळे कम्युनिस्ट पक्ष हा तिथे नाही. तसं इथे मुस्लिम लीगच्या बाबतीत करता आलं असतं, पण नाही केलं आपल्या सरकारने त्या काळच्या. म्हणजे एवढी एक उदारमतवादी भूमिका इथल्या लोकांची होती हे मला आपल्याला सांगायचं आहे. तर असे मग म्हणूयात मुख्य पक्ष पक्षांचा विचार केला तर चार पक्ष धर्माशी संबंधित या प्रकारे, त्यातला एक मुस्लिमांचा सरळ सरळ मुस्लिम लीग आणि तीन हिंदूंच्याकडे कललेले असे पक्ष, आणि इतर जे तीन पक्ष होते त्यातला मुख्य प्रवाहातला सत्ताधारी पक्ष म्हणजे congress पक्ष. दुसरा पक्ष त्या congress पक्षातनं बाजूला आलेला, कारण त्याचा कल मार्क्सवादाकडे आहे, तो सोशलिस्ट ज्याला म्हणतो आपण प्रजा समाजवादी पक्ष, जयप्रकाश अच्युतराव पटवर्धन वगैरे या मंडळींचा, लोहिया वगैरे या मंडळींचा, नरेंद्र देव. आणि तिसरा कम्युनिस्ट पक्ष की जो कधीच काँग्रेसमध्ये ॲज सच नव्हता, पहिल्यापासून त्यांनी भूमिका जी मांडली ती कम्युनिस्ट पक्षाची, म्हणजे मार्क्स लेनिन यांची. स्टॅलिनचा उदय नंतरचा आहे, म्हणजे ज्यावेळेला पहिल्यांदा इथे कम्युनिस्ट पक्षाची स्थापना झाली तेव्हा इथे स्टॅलिन वगैरे असेल तर काय कारण होतं, लेनिन होता रशियामध्ये. तर मग तिथे ही जी चळवळ या ठिकाणी झाली पहिल्यांदा ती कामगारांची चळवळ म्हणून झाली आणि त्या चळवळीमध्ये पहिल्यांदा उतरलेले जे लोक होते त्याच्यामध्ये एक एम एन रॉय हे आपल्याला माहिती आहे आणि दुसरे महाराष्ट्रातले कॉम्रेड स अ डांगे. हे साधारणपणे चित्र एस ए डांगे म्हणतो आपण त्यांना, सगळ्यांना माहिती आहे. तर ही साधारणपणे आपल्याला एक राजकीय चौकट एकोणीसशे बावन्नच्या वेळेला दिसते. आता त्याच्यातला एक महत्त्वाचा मुद्दा मला तुम्हाला सांगायचा आहे की हे जे काँग्रेसमधून बाहेर पडलेले परंतु कम्युनिस्ट न झालेले, त्यांना लोकशाहीविषयी प्रेम असणारे आणि तरीही समाजवादाचा पुरस्कार करणारे असे जे कोणी लोक होते त्यांच्यामध्ये सगळ्यात जर कुणी पॉप्युलर असेल त्या काळात भारतीय पातळीवरती तर ते जयप्रकाश नारायण.
आता जयप्रकाश नारायण आणि राम मनोहर लोहिया यांच्यामध्ये एक आंतरिक संघर्ष होताच आणि त्या बाबतीत दोघांनाही छेडण्याची कामं महाराष्ट्रातले त्यांचे अनुयायी करत असायचे, पण तो मुद्दा आपण बाजूला ठेवूया. ते दोघंही भूमिगत झालेले बेचाळीसच्या चळवळीतले हिरो वगैरे वगैरे. पण जोपर्यंत महाराष्ट्राचा संबंध तोपर्यंत महाराष्ट्रात अच्युतराव पटवर्धन हे अत्यंत लोकप्रिय होते, कारण बेचाळीसचे ते हिरोच होते. हा एक मुद्दा आपण ठेवतो. पण आता या मंडळींना समाजवादाचं आकर्षण होतं, जे काँग्रेसवाल्यांना तितकं असायचं काही कारण नव्हतं. मग मुद्दा असा आहे की असं म्हटलं जातं की पंडित नेहरूंनी स्वतः जयप्रकाश नारायण यांनी काँग्रेसमध्ये यावं आणि त्यांनी मंत्रिमंडळात असावं यासाठी प्रयत्न केलेले होते. हा एक मुद्दा मला आपल्या पुढे सांगायचा आहे. परंतु तेव्हा जयप्रकाश नारायण यांनी चौदा अटी घातल्या म्हणे की हे जर मान्य असेल नेहरू सरकारला तर ते तिथे येतील, की ज्या व्यावहारिक दृष्टिकोनातून प्रॅक्टिकली स्पीकिंग अत्यंत अवघड होत्या मान्य करणं, त्यांनी नाहीच केल्या अर्थात. तर त्याच्यावरती आचार्य अत्र्यांनी एक फारच महत्त्वाची कॉमेंट केली होती की त्यांच्या त्या ज्या अटी होत्या ना त्या इतक्या कडक होत्या किंवा काटेकोर होत्या किंवा टोकाच्या होत्या की खुद्द स्टॅलिनला सुद्धा झीट आली असती. म्हणजे रशियात देखील तेवढ्या पद्धतीने कदाचित डावा विचार नसेल. आता असं म्हणजे हा एक मुद्दा आहे. आता हे झालं भारतीय पातळीवरती. पण आता इथल्या एका छोट्या संदर्भात आपल्याला सांगायचं आहे की त्या काळामध्ये रिपब्लिकन पक्ष स्थापन झालेला नव्हता. पण महाराष्ट्रापुरतं जर बोलायचं झालं तर मी आत्ता मगाशी म्हणालो की सोशलिस्ट पक्ष बाहेर पडलेला आहे त्या विचारसरणीची मंडळी आणि त्यांनी वेगळा पक्ष स्थापन केला आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचं चित्र पूर्ण करायचं असेल तर आणखीन एक गट काँग्रेसमधनं बाहेर पडला की जो अगोदर काँग्रेसमध्ये गेला होता, पूर्वी तो काँग्रेसमध्ये नव्हता, आणि तो गट म्हणजे महाराष्ट्रातल्या ब्राह्मणेतर चळवळीतल्या लोकांचा, की ज्याचं नेतृत्व त्या काळात मुख्य त्यातले जर कोणी असतील तर ते केशवराव जेधे करायचे. तर ही ब्राह्मणेतर चळवळीची मंडळी विठ्ठलराव शिंदे यांच्या प्रेरणेतनं काँग्रेसमध्ये गेली. काँग्रेसने त्यांना घेतलं, काँग्रेसने त्यांना पदं वगैरे दिली काही द्यायची ती. स्वतः जेधे काँग्रेसचे अध्यक्षसुद्धा होते काही काळ. परंतु त्यांच्या असं लक्षात आलं जसं जसं स्वातंत्र्य जवळ यायला लागलं तसं तसं, आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तर त्यांचं म्हणणं अगदी त्यांना खरंच वाटायला लागलं. म्हणजे ते परसेप्शन त्यांचं असं झालं की ज्या अपेक्षेने आशेने ते काँग्रेसमध्ये आले होते की congress हे श्रमिकांना न्याय देईल, congress काय म्हणूयात त्याला कामगार शेतकऱ्यांना न्याय देईल आणि भांडवलदारांचं वर्चस्व राहणार नाही, तर आणि अर्थात ब्राह्मणांचंही राहणार नाही, म्हणजे असं त्यांना वाटलं होतं म्हणे. आणि मग ते ती त्यांची अपेक्षा परि congress पुरेशी पूर्ण करत नाही. congress शेतकऱ्यांच्या बाजूचे कायदे करत नाही, congress कामगारांच्या बाजूचे कायदे करत नाही. अशा प्रकारची गोष्ट त्यांच्या लक्षात आल्याने ते काँग्रेसमधनं बाहेर पडले आणि ते शेतकरी कामगार पक्ष म्हणून पुढे उभे राहिले आणि त्यांनी सुद्धा एकोणीसशे बावन्नच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात भाग घेतलेला आहे.
आता दरम्यानच्या काळात बाबासाहेब आंबेडकर जे पहिल्यापासून काँग्रेसच्या विरोधामध्येच होते, त्यांना पुढे त्यांनी घटना निर्माण करावी, घटनेत त्यांचं कॉन्ट्रीब्युशन सगळ्यात जास्त असावं म्हणून काँग्रेसनं त्यांना आपल्या मदतीला बोलावलं. बाबासाहेबांनी ती मागणी काँग्रेसची मान्य केली, ते तिकडे गेले, कायदेमंत्री झाले, त्यांनी घटना निर्माण करण्यामध्ये फार मोठं योगदान दिलं. पण दरम्यानच्या काळात ते सुद्धा म्हणजे बघा त्या काळात काँग्रेसमधून म्हणजे बाबासाहेब थेट काँग्रेसचे अनुयायी किंवा सभासद नव्हते, पण काँग्रेसच्या बरोबर होते. मग ते त्यांनी फारकत घेतली त्या काँग्रेसच्या मंत्रिमंडळात. मंत्रिमंडळात तर होते की नाही होते. मग बाहेर पडलेले लोक कोण आहे? सरळ सरळ त्याच्यामध्ये congress सोशलिस्ट आहेत, त्याच्यामध्ये शेतकरी कामगारी पक्षाचे लोक आहेत आणि त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकर आहेत. तो त्यांचा पक्ष अगोदर शेड्यूल कास्ट फेडरेशन या नावाने होता. त्याच्याही आधी म्हणजे ब्रिटिश काळात त्यांनी स्वतंत्र मजूर पक्ष स्थापन केला होता, हा शेड्यूल कास्ट फेडरेशन. आणि मग आता ते परत बाहेर आले तेव्हा मग काय करायचं? काँग्रेसच्या विरोधात तर ते होतेच होते, मग एकट्याने निवडणूक लढवणं काही शक्य नाही प्रॅक्टिकली, म्हणून कोणाशी हातमिळवणी करायची? इतिहास जर पाहिला तर आपल्याला असं दिसतं की बाबासाहेब आंबेडकर हे छत्रपती शाहू महाराजांच्या बरोबर काम केलेले, ज्यावेळेला महाराज ब्राह्मणेतर चळवळीचं नेतृत्व करायचे आणि या चळवळीचं मूळ हे महात्मा ज्योतिराव फुले यांच्यामध्ये होतं. म्हणजे त्या अर्थाने बाबासाहेब सुद्धा फुले शाहू या परंपरेमध्ये बसणारे होते. ब्राह्मणेतर चळवळीचे लोक ज्या वेळेला काँग्रेसमध्ये जायला लागले, स्वातंत्र्य लढ्यात भाग घ्यायचा तेव्हा घ्यायचा म्हणून, तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांना त्यांचं ते कृत्य आवडलं नाही. हे बाबासाहेबांची नॅचरल अफिनिटी ही ब्राह्मणेतर चळवळीशी होतीच होती, हातात हात घालून कामं केलेले, ही गोष्ट खरी आहे. पण ब्राह्मणेतरांनी तिकडे जावं काँग्रेसमध्ये हे त्यांना पटलं नव्हतं, त्यांनी नापसंती व्यक्त केली, तर ब्राह्मणेतर गेले, पुढे काय व्हायचं ते झालं. आता जेव्हा बाबासाहेब बाहेर पडतात तेव्हा एका बाजूने विचार केला तर त्यांनी कुठे जायला पाहिजे, कोणाची हातमिळवणी केली पाहिजे? तर आता एकेकाळी स्वतंत्र मजूर पक्ष काढलेले बाबासाहेब आंबेडकर, म्हणजे त्यांची श्रमिकांशी निश्चितपणे बांधिलकी होती आणि दलित हा बेसिकली श्रमिक असतोच असतो आणि त्यांची स्वतंत्र कामगार संघटना सुद्धा होती त्या काळामध्ये. म्हणून एक पर्याय काँग्रेसचा होता, एक पर्याय कम्युनिस्टांचा होता, पण तो पर्याय त्यांनी नाकारला, कारण काँग कम्युनिस्ट पक्षाचे लोक धर्म मानणारे नव्हते आणि बाबासाहेब हे धर्म मानणाऱ्यांच्यापैकी होते. आणि बाबासाहेबांचं ट्रेनिंग हे लोकशाहीवादी देशामध्ये झालेलं, इंग्लंडची लोकशाही पाहिलेली, अमेरिकेची लोकशाही पाहिलेली, त्यामुळे ज्या पक्षात लोकशाहीला अजिबात थारा नाही तिथे ते जाणं शक्य नव्हतं. पण मग त्या आयडिओलॉजिकली विचार केला तर समाजवादी पक्ष त्यांना थोडा जवळचा वाटणारा होता, कारण त्यांना लोकशाही मान्य पण होती आणि काही प्रमाणात समाजवादही मान्य होता. तो बाबासाहेबांना मान्य होता, लक्षात घ्या. राष्ट्रीयकरणाचे वगैरे बाबासाहेब बाजूचे होते, हा एक महत्त्वाचा मुद्दा मला दिसतो. पण मग ब्राह्मणेतरांचं काय, हा मुद्दा आला ना, त्या पक्षाशी म्हणजे जे शेतकरी कामकरी पक्षवाले लोक आहेत त्यांच्याशी नाही का हातमिळवणी करायची आपल्या पूर्वीच्या इतिहासाचं स्मरण करून? तर बाबासाहेबांनी ते टाळलं, कारण त्यांना असं त्या काळात वाटलं की शेतकरी कामकरी पक्ष हा जो आहे तो नाही म्हटलं तरी नाही म्हटलं तरी तो ब्राह्मणेतर म्हणत त्याचं बॅकग्राऊंड असलं तरी तो बऱ्यापैकी मराठा वर्चस्वाचा प्रश्न आहे, पक्ष आहे. म्हणून बाबासाहेबांनी ते टाळलं आणि सोशलिस्ट पक्षाशी म्हणजे प्रजा समाजवादी पक्षाशी हातमिळवणी केली आणि निवडणुका लढवल्या. त्या निवडणुकांमध्ये आपणाला असं नक्की दिसतं की congress चाच विजय झाला. तर ही साधारणपणे ती बॅकग्राऊंड आपल्याला अगोदरच्या त्या काळातली सांगता येईल. आता मग दुसरा कोणता गट राहिला? आता गट राहिला हिंदुत्वाकडे कल असणाऱ्या पक्षांचा. मग ते तीन पक्ष मी तुम्हाला सांगितले, एक हिंदू महासभा, एक रामराज्य परिषद आणि नव्याने स्थापन झालेला भारतीय जनसंघ. आता तुम्ही मला सांगा की सगळे जर हिंदुत्ववादी असतील तर त्यांनी एकत्र येऊन निवडणूक लढवायला काय हरकत होती का? पण तसं नाही झालं, ते वेगळे वेगळे लढले, कारण प्रत्येकाच्या हिंदुत्वाचा प्रकार वेगळा होता निश्चितपणे. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा असा की ज्यांनी महात्मा गांधींची हत्या केली, लक्षात घ्या, त्याचा संबंध कुठेतरी हिंदू महासभेशी असल्यामुळं ज्या पक्षाचे अध्यक्ष प्रमुख वगैरे savarkar होते मुख्य, तर त्यात फटका बसेल आपल्याला असं इतर हिंदुत्ववाद्यांना वाटणं अगदी साहजिक होतं. म्हणून त्यांनी डिस्टन्सिंग करण्याचं ठरवलं आणि म्हणून एक स्वतंत्र अशा प्रकारचा पक्ष निर्माण झाला की म्हणजे त्यातले परत लोक होतेच ना congress मध्ये, म्हणजे श्यामाप्रसाद मुखर्जी हे congress मध्ये होते, जनसंघाचे संस्थापक, मंत्री वगैरे होते, तर ते congress मधनं बाहेर आले आणि त्यांनी स्थापन केला तो भारतीय जन जनसंघ पक्ष. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथे मला सांगायचा आहे तुम्हाला की या जनसंघाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं पाठबळ होतं. प्रत्यक्षपणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ तेव्हाही निवडणुकीच्या राजकारणात नव्हता, पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आता कोणाच्या बरोबर काम करणार? हा savarkar आंच्या बरोबर काम करणार हिंदू महासभा सभेबरोबर, की रामराज्य परिषदेबरोबर काम करणार राजकीय पक्ष म्हणून? हा प्रश्न होता. तर ह्या दोन्हीही संघटनांचं किंवा त्यातला एक राजकीय पक्ष आणि दुसरा राजकीय पक्ष झाला होता, या दोन्ही राजकीय पक्षांचं सूत जुळणं हे भारत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला अवघड वाटायला लागलं. निश्चितपणे त्यांच्या धो ध्येयधोरणामध्ये काहीतरी फरक होता, म्हणून आपला एक वेगळा हिंदुत्ववादी पक्ष पाहिजे असं त्यांना वाटायला लागलं. आणि म्हणून जनसंघाच्या संदर्भामध्ये म्हणता येईल की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बरोबरीने जाणारा, त्यांचं पाठबळ असणारा, आणि असं मी म्हणणार नाही की जनसंघाची काय स्वयंसेवक विंग म्हणजे rss, जसं congress ची स्वयंसेवक विंग म्हणजे सेवादल असं म्हणू शकत होतो आपण, तसं नाही मला म्हणता येणार. किंवा या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची राजकीय विंग म्हणजे जन जनसंघ असं मी म्हणणार नाही. त्यांनी त्यातल्या त्यात बऱ्यापैकी आपलं वेगळेपण राखलं होतं तेव्हाही आणि नंतरच्याही काळात तसा प्रयत्न झालेला आहे. तर मग हे तीन पक्ष आहेत हे स्वतंत्रपणे लढलेले आहेत आणि त्यातल्या सगळ्यात नवीन पक्ष म्हणजे भारतीय जनसंघ हा पक्ष. आणि म्हणून हा बावनच्या राजकीय माहोलचं चित्र मी आपल्यापुढे उभं केलं.
आणि आता हे चित्र समोर ठेवून आपल्याला आणखीन पुढे विवेचन करत करत परत आपण बासष्टकडे जाऊ आणि मग बासष्टच्या पुढे जाऊ. हे संपूर्ण आपल्याला सत्ता संघर्ष, सत्ता संवाद निवडणुकांच्या संदर्भात सांगायचा आहे आणि आपण तो आणखीन पुढे न्यूज या. धन्यवाद. राज्यघटनेवरती येणारा जो आक्षेप होता तो सोशलिस्टांच्याकडनं होता, समाजवाद्यांच्याकडनं होता. त्याचा उल्लेख बाबासाहेब करतात. काय आक्षेप आहे तो, की घटनेमध्ये मूलभूत अधिकार पाहिजेत, फंडामेंटल राईट्स पाहिजेत, पण ते कसे पाहिजेत? ते अनिर्बंध पाहिजेत, त्यांच्यावरती कुठल्याही मर्यादा असता कामा नयेत असं सोशलिस्टांना वाटतं. पण ते का त्यांना तसं वाटतं हे बाबासाहेब सांगतात. म्हणजे the cat has come out of the bag असा त्याचा अर्थ होतो. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला फंडामेंटल राईट्स अनिर्बंध यासाठी पाहिजेत की आम्हाला नको असलेलं सरकार, आम्ही पडलो निवडणुकीत आणि सरकार दुसरं आलं तर त्याच्यावरती नुसती टीका करण्याचा अधिकार नको आहे आम्हाला, तर ते सरकार उचलून लावण्याचा अधिकार पाहिजे, म्हणजे अनफेटर्ड फ्रीडम. हे बाबासाहेबांना मान्य नाही. आणि नंतरच्या काळात आपण बघतो ना, पुढे जेव्हा इतिहास पुढे गेला तेव्हा एकोणीसशे पंच्याहत्तर साली म्हणजे बाबासाहेब किती द्रष्टे होते, जयप्रकाशजींची जी चळवळ झाली ना ती अशाच प्रकारची होती की आम्हाला हे सरकार उचलून टाकायचे, निवडणुका वगैरे बघू त्याची पण गरज नाही, आत्ताच्या आत्ता पाहिजे सगळं.